कोणाला किती जरी जीव लावला ना तरी आपण कुठं ना कुठं कमी पडतोच, कारण ज्यांना आपल्या चुका दिसतात आपण लावलेला जीव कधीच दिसत नाही. एक बोलू, दिवस उजाडतो तुझ्या आठवणींनी आणि रात्र संपते तुझ्या विचारांनी. तू जवळ नाहीस पण मनाजवळ आहेस, कारण माझं प्रेम आजही फक्त तुझ्यावरच आहे. मी आज जास्त बोलण्यासाठी फोर्स करत नाही, कारण मला कळलंय की आता मी तुझ्यासाठी महत्त्वाचा नाहीच आहे. जगातलं सर्वात मोठं रिस्क लग्न आहे. नशिबानं चांगला जोडीदार भेटला तर ठीक, नाहीतर स्मशानभूमीच्या भिंतीपर्यंत माणसाला कॉम्प्रोमाइजच करावं लागतं. यापुढचं तुझ्यासोबत घालवायचं आहे. आयुष्यात खूप कमी लोकं आपले संपूर्ण जीवन बदलून जातात आणि माझ्यासाठी ती व्यक्ती तू आहेस, कारण मी माझं पुढील आयुष्य तुझ्यासोबत बघतोय. तू माझ्या आयुष्याचा तो नाजूक पण सर्वात महत्त्वाचा भाग आहेस, जिथं माझ्या मनाला खरी शांती मिळते. तुझ्या उपस्थितीनं माझ्या जगात रंग भरले आणि तुझ्या प्रेमानं माझ्या हृदयाला कायमचं एक ठिकाण मिळालं. भविष्यात कोणतीही अडचण आली तरी तुझा हात माझ्या हातात असेल, हीच भावना मला जगण्याची शक्ती देते. तू आजपर्यंत दिलेली साथ, वेळोवेळी मला समजून घेतलं आणि मला एक चांगली व्यक्ती बनवण्यासाठी तू कायम प्रयत्न केले. मला विश्वास आहे की तुझ्यासोबत माझं आयुष्य आनंदी असेल. मला तुझ्यासोबत सकाळच्या चहापासून ते रात्रीच्या थकलेल्या मिठीपर्यंत छोट्या छोट्या आठवणी जमवायच्या आहेत. मला तुझ्यासोबत भांडायचं आहे, हसायचं आहे, रुसायचं आहे आणि पुन्हा जास्त प्रेमात पडायचं आहे. माझं भविष्य मी तुझ्यातच पाहतो, कारण तुझ्यासोबतचं आयुष्य हे स्वप्न नाही तर माझ्या हृदयाची खरी आणि तीव्र इच्छा आहे. आयुष्यात असं काही हरवलंय जे मनापासून हवं होतं. भेटल्यावर तुला मिठी मारायची खूप इच्छा होती, पण वेळ, परिस्थिती आणि ठिकाण यांनी मला फक्त तुला बघण्याची परवानगी दिली. सुटला तुझा नाद, पण पुन्हा तुझे वेड या जीवाला लावू नको. कधी एकांतात आठवलो मी तुला, तेव्हा तुझ्या खोट्या प्रेमाला माझं नाव नको देऊ. तुझ्या एका चुकीने झाले या काळजाचे तुकडे, पुन्हा ते एकत्र आणण्यास तू पाहू नको. तुझ्या खोट्या प्रेमात उद्ध्वस्त झालोय मी, माझ्या उद्ध्वस्त झालेल्या भावनांना पुन्हा उधळायला तू येऊ नको. सुटला तुझा नाद, पुन्हा तुझे वेड या जीवाला लावू नको.